आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
मंडळी नमस्कार. आत्ताच्या घडीची सर्वात ब्रेकिंग न्यूज आहे. राज्य निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद आता नुकतीच संपली आणि राज्य निवडणूक आयोगानं पहिल्या टप्प्यात नगर परिषद आणि नगरपंचायतीची निवडणूक घेण्याचं निश्चित केले. त्यानुसार आजपासूनच नगरपंचायती आणि नगरपालिकेच्या निवडणुकीची आचारसंहिता घोषित झाली. मंडळी, 10 नोव्हेंबरपासून आपले अर्ज दाखल करता येणार आहेत आणि 17 तारखेपर्यंत हे अर्ज माघारी घेता येणार आहेत. मंडळी, 2 डिसेंबर रोजी सांगोला नगर परिषदेसाठी ही निवडणूक होणार आहे. 17 नोव्हेंबरपर्यंत उमेदवारांना आपलं अर्ज दाखल करता येणार आहेत. अर्ज माघारी घेण्याची तारीख ही 21 नोव्हेंबर असेल. तर 2 डिसेंबर रोजी अखेर सांगोला नगर परिषदेची निवडणूक होणार आहे. मंडळी, 3 डिसेंबर रोजी म्हणजे मतदान झाल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी ही मतमोजणी होणार आहे. मंडळी, 246 नगरपरिषदा आणि 42 नगरपालिकांसाठी ही निवडणूक होणार आहे. या निवडणुकीमध्ये राज्यातील 1 कोटीपेक्षा जास्त मतदार मतदान करणार आहेत. मंडळी, राज्य निवडणूक आयोगाची आता नुकतीच पत्रकार परिषद झाली आणि त्यानुसार आजपासूनच नगर परिषदेची आचारसंहिता घोषित करण्यात आली आहे. उमेदवारांना त्यांची माहिती प्रदर्शित करावी यासाठी राज्य निवडणूक आयोगाकडून एक स्वतंत्र ॲपही विकसित करण्यात आले. त्यातून दुबार मतदारांची नावं वेगळ्या पद्धतीने आपल्याला दिसतील आणि दुबार मतदाराच्या नावापुढं डबल स्टार केलेले दिसतील असं राज्य निवडणूक आयोगानं सांगितलं आहे. राज्यात एकूण 13,000 मतदान केंद्रांवर ही निवडणूक होणार आहे. यामध्ये 75 लाख पुरुष मतदार असतील आणि 75 लाखाच्या आसपास महिला मतदार असतील आणि उर्वरित हे इतर मतदार म्हणजे ट्रान्सजेंडर आणि इतर मतदार यामध्ये असणार आहेत. मंडळी, एकूण 13,000 मतदान केंद्रांवर राज्यामध्ये ही निवडणूक घेतली जाणार आहे. बूथ कर्मचाऱ्याला मोबाईल कुठवर नेऊ द्यायचा त्याचे सर्वाधिकार दिल्याचंही निवडणूक आयोगानं सांगितलं. यासाठी 66,775 निवडणूक कर्मचारी नेमल्याचंही राज्य निवडणूक आयोगानं या पत्रकार परिषदेत सांगितलं. मंडळी, सांगोला नगर परिषदेसाठी तब्बल 9 वर्षानंतर ही सार्वत्रिक पंचवार्षिक निवडणूक होणार आहे. सांगोला नगर परिषदेमध्ये एकूण 11 प्रभागामधून ही निवडणूक होणार आहे. 11 प्रभागातून 12 महिला व 11 पुरुषांना नगरपालिकेत सदस्य म्हणून जाण्याची संधी मिळणार आहे. शिवाय एक लोकनिर्वाचित नगराध्यक्षही या मतदारांना निवडून द्यावा लागणार आहे. मंडळी, सांगोला नगर परिषदेचा या निवडणुकीसाठी एकूण 33,698 मतदारसंख्या निश्चित करण्यात आली आहे.
मंडळी, 2016 साली झालेल्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये त्यावेळचे आमदार भाई गणपतराव देशमुख आणि दीपक आबा साळुंके पाटील यांच्या पुढाकारातून सांगोला शहर विकास आघाडी स्थापन करण्यात आली होती. तर दुसऱ्या बाजूला शहाजी बापू पाटील आणि आनंदा माने यांनी स्वतंत्रपणे युती तयार करून या दोन्ही युती आणि आघाडीमध्ये त्यावेळेस लढत झाली होती. मंडळी, त्यावेळेस सांगोला शहर विकास आघाडीला सांगोला नगर परिषदेमध्ये स्पष्ट बहुमत असतानाही बापू गटाच्या उमेदवाराचा नगराध्यक्षपदावर विजय मिळाला होता. त्यामुळं बापू गटाचा उमेदवार हा नगराध्यक्षपदी विराजमान झाला होता. मंडळी, सांगोला नगर परिषदेची ही निवडणूक अनेक वर्षांपासून आता होणार असल्यामुळं सांगोला शहरातील विविध पक्षाचे कार्यकर्ते आपापल्या प्रभागातून निवडणूक लढण्यासाठी उत्सुक असल्याचं दिसतंय. तर मंडळी, अखेर सांगोला नगर परिषदेची निवडणूक घोषित झाली आणि त्यानुसार येत्या 10 तारखेपासून उमेदवारांना आपला अर्ज दाखल करता येणार आहेत. 2 डिसेंबरला मतदान होईल आणि लगेच दुसऱ्या दिवशी 3 डिसेंबर रोजी मतमोजणी घोषित केली जाणार आहे. मंडळी, 17 नोव्हेंबर ही अर्ज दाखल करण्याची शेवटची मुदत असणार आहे. काही वेळापूर्वीच राज्य निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद झाली आणि त्यामध्ये 246 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायतीसाठी निवडणूक घोषित करण्यात आलेली आहे. त्यानुसार येत्या 2 डिसेंबरला नगर परिषद आणि नगरपंचायतीसाठी मतदान होणार आहे. तर लगेच दुसऱ्या दिवशी 3 डिसेंबर रोजी याचा निकाल घोषित केला जाणार आहे. मंडळी, या पत्रकार परिषदेमध्ये दुबार मतदार नोंदणी व इतर प्रश्नांच्या अनुषंगानं पत्रकारांनी राज्य निवडणूक आयोगाला विविध प्रश्न विचारले. विरोधी पक्षांच्या अनुषंगानेही त्यांच्यावर प्रश्नांचा भडीमार करण्यात आला. मात्र राज्य निवडणूक आयोगाकडून कोणतंही समाधानकारक उत्तर त्यावेळी देण्यात आलेलं नाही. तर मंडळी, अखेर सांगोला नगर परिषदेची निवडणूक घोषित झालेली आहे. तब्बल 9 वर्षानंतर सांगोला नगर परिषदेमध्ये लोकनियुक्त नगराध्यक्ष, नगरसेवक हे दिसणार आहेत आणि आजपासूनच नगरपालिका नगर परिषदेच्या निवडणुकीचा धुरळा उडणार आहे.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.